नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी रामा सोलार Jhataka Machine MD आणि आज आपण आहोत संभाजीनगर Agrowon विश्वस्तरीय राज्यस्तरीय म्हणा अशा या एक भव्य दिव्य प्रदर्शनामध्ये. आपण झटका मशीनचा जर डेमो घ्यायचं जर म्हटलं सर, तर ही आपली मशीन. आता ही जी मशीन आहे, ही मशीन तुम्हाला 50 एकर पर्यंत चालणारी मशीन आहे. तर आपण झटका मशीनचं इन्स्टॉलेशन समजून घेऊयात. हे स्टँड आहे, या पद्धतीने तुम्ही तुमच्या पद्धतीने बनवू शकता किंवा कंपनीकडून परचेस करू शकता. सेकंड जे आहे, तुम्हाला सोलार पॅनल असं स्ट्रेट वरती ठेवायचा आणि तर याचा थोडा ढालता भाग जो आहे तो दक्षिण दिशेकडे ठेवायचा. नंतर हे आपण ओपन केल्यानंतर अशी मशीन फिट तुम्ही केल्यानंतर, तुम्ही ओपन केल्यानंतर आतमध्ये तुम्हाला बॅटरी स्पेस दिलेला आहे, क्लिपिंग स्पेस दिलेला आहे आणि हे जे मेन बटन आहे ऑन ऑफ, मशीन चालू करायची असली तुम्हाला ऑन करावं लागेल. आणि हे जे आहे हे डिस्प्लेसाठी आहे, याच्यामध्ये तुम्ही मोबाईल चार्जिंग वगैरे बघू शकता आणि बॅटरी तुमची किती चार्ज आहे ते बघू शकता. त्यानंतर हे जे high power, low power, high power म्हणजे तुम्हाला जर काही हेवी झटका ठेवायचा असला, या कंपनीची या मशीनची जी कॅपॅसिटी आहे तो पूर्ण झटका लागेल. लो जर ठेवला तो डायल्यूट होऊन 50% कमी होईल. त्यानंतर याच्यामध्ये ऑन ऑफ सुविधा तुम्हाला दिली आहे 24 तास आणि 12 तास. 12 तास म्हणजे बऱ्याच शेतकऱ्यांचं असं म्हणणं असतं की आम्हाला फक्त रात्रीच्या वेळीच चालू हवी आहे, तर परत तुम्हाला काय दररोज संध्याकाळी चालू बंद करायची आवश्यकता नाही. याच्यामध्ये ऑटो सिस्टम दिलेली आहे, 24 घंटे म्हणजे रात्रंदिवस चालू राहील. तुम्ही जर 12वर केलं तर फक्त दिवसात चालू राहील. आणि हे जे ऑपरेटेड होते पूर्ण सोलार ऑपरेटेड आहे, सेन्सर ऑपरेटेड. याच्यामध्ये सोलार पॅनल वरती ज्यावेळेस प्रकाश असणार त्यावेळेस मशीन बंद राहील आणि ज्यावेळेस अंधार पडेल त्यावेळेस मशीन ऑटोमॅटिक चालू होईल. आणि 24 तास जर तुम्ही ठेवलं डे नाईट चालू राहील. त्यानंतर हे बर्जर आहे सायरन, की हे तुम्हाला ऑन ठेवायचं असलं तर ऑन ठेवा, ऑफ ठेवायचं असलं ऑफ ठेवा. आता आपण ऑन ठेवूयात क्योंकि आपण लाईव्ह डेमो बघतोय. त्यानंतर ही सेन्सिटिव्हिटी आहे. बऱ्याच शेतकऱ्यांना मशीन इन्स्टॉलेशन करण्यामध्ये हाच एक प्रॉब्लेम येतो की शेतकरी मशीन तर 50 एकरचे घेऊन जातात, पण ती मशीन तुम्ही 2 एकरला लावता. तर एकंदरीत काय होतं की तुमचं सायरन जे आहे ते सतत चालू असतं. सायरन सतत चालू असतं, तुम्हाला कुठेतरी असं वाटलंय जनावर लागले का, कुठेतरी तार तुटली का, तर शेतकरी मित्रांनो तसं काही नसतं. याच्यामध्ये सेन्सिटिव्हिटी जी दिलेली आहे, तुम्ही पूर्ण सेन्सिटिव्हिटी सिस्टम जर 6 वर ठेवली तर हे तुमचं पूर्ण कॅपॅसिटी कव्हर करणार. जर तुम्ही 2 एकरला लावताय तर याची सेन्सिटिव्हिटी 2 ते 3च्या मध्ये येईल. तर तुम्हाला एकदम स्लोली याला धीरे धीरे असा रिटर्न फिरवायचं आहे आणि वापस फिरवत असताना ज्यावेळेस सायरनचा आवाज टूक टूक करून बंद होईल त्यावेळेस तिथे त्याला सोडून द्यायचंय, म्हणजे तुमच्या शेताची सेन्सिटिव्हिटी ती सेट होते. त्यानंतर आता आपण मशीन चालू करूयात. आता हे केलंय आपण मशीनचं बटन ऑन, तर बघा खालचा तार जो आहे, बघा शेतकरी मित्रांनो, खालचा तार जो दिलेला आहे आपण आर्थिंगला कनेक्ट केलेला आहे. आता या खालचा आपण आर्थिंगला कनेक्ट केलेला आहे आणि वरचा जो आहे तो फॅन्स आहे, लाल वायर त्याच्यासाठी इथं टाकलेला आहे आपण. वरचे 2 फॅन्स आहेत. जसं ही आर्थिंग आणि करंट मॅच होणार तर मशीनचं सायरन आवाज करणार. आता आपण मशीनचं स्विच ऑन करूया. आता सध्या बघा तुम्हाला इथं मशीनचं स्विच ऑन दिसतंय, पण इथं तुम्हाला आवाज येणार नाही. जसंही हे वायर थोडंसं मशीनच्या साईडला आपण करूयात, बघा इथं आवाज येणं चालू होईल.
म्हणजे एकंदरीत तुम्हाला या पद्धतीने लावायची गरज नाहीये. तुम्ही जमीनला एका ठिकाणी अर्थिंग देऊ शकता, तिन्ही तारेमध्ये करंट देऊ शकता. कारण की जनावरांच्या पायामध्ये बूट चप्पल नसते, त्यांच्या पायांचं अर्थिंग आणि त्यांचा तारेला टच, अर्थिंग आणि करंट मॅच होतं आणि तुमचा एकंदरीत सायरन वाजतो शेतकरी मित्रांनो. आणि आपली रामा सोलार कंपनी जी आहे तुम्हाला विविध प्रकारचे मॉडेल प्रोव्हाइड करते, हे तुम्ही बघू शकता. विविध प्रकारचे तुम्हाला मॉडेल प्रोव्हाइड करते. शेतकरी मित्रांसाठी रामा सोलार मध्ये 4000 रुपयापासून 25,000 पर्यंत मशीन आहे. यामध्ये तुम्ही मशीन रिमोट वाली मागा, मशीन तुम्हाला जीपीएस वाली मागा, मोबाईल ऑपरेटेड मागा. त्यानंतर आम्ही झटका दोरी सुद्धा ही झटका दोरी तुम्हाला प्रोव्हाइड करतोय, क्लच वायर प्रोव्हाइड करतोय. त्यानंतर आमचे सेल्फ सोलार पॅनल असतात. आता तुम्ही म्हणसाने ब्लॅक पॅनल का, तर शेतकरी मित्रांनो ब्लॅक पॅनल आणि व्हाईट पॅनल मध्ये एवढाच फरक असतो की ब्लॅक पॅनलची जी पॉवर क्षमता असते तयार करण्याची ती व्हाईट पॅनल पेक्षा 20% प्लस असते. आणि हे जे सेल आहेत ब्लॅक मोनोक्रिस्टल आहे आणि या पॅनलला तुम्ही असं खाली टाकून पूर्णपणे तुम्ही याच्यावर असे उभे बी राहिले याला काही होणार नाही. कारण की तुम्ही शेतामध्ये लावता की बंदर उड्या मारतील, काही होईल तर त्रास होऊ शकतो आपल्याला. तिला तुम्ही असं पूर्ण खाली टाकलं आणि याच्यावरती तुम्ही असे उभे बी राहिलात या मशीनला सुद्धा काही होणार नाही. आणि रामा सोलार तुम्हाला 1 वर्ष गॅरंटी वॉरंटी सोबत 24/7 365 दिवस सर्व्हिस देण्यामध्ये सक्षम आहेत.